नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. राजू शेट्टींना शह देण्यासाठी शिरोळमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अंकुश संघटनेची स्थापना. उल्हास पाटील मार्गदर्शक. सदाभाऊंच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष. माजलगावमध्ये शेतकऱ्यांची हवामान विभागाविरोधात तक्रार, तर सोलापुरात शिवसेनेतर्फे हवामान खात्याला लिंबू मिरची भेट देऊन अनोखे आंदोलन. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी हे छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचे प्रोडक्ट, ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार यांचे प्रतिपादन. कोपर्डीतील पीडित मुलीचा पुतळा काढणार, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पीडितेच्या कुटुंबियांचा निर्णय. मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूल शाळेचा वाद चिघळला. संस्थेचे चेअरमनसह 4 जणांवर मुख्याध्यापिकेने केला विनयभंगाचा गुन्हा दाखल.